तिन्ही पक्षापैकी जागा कुणाला मिळणार यापेक्षा भाजप विरोधात लढणं हीच आमची भूमिका आहे. कोल्हापूर मतदार संघात अनेक जन इच्छुक आहेत. त्यामध्ये सरप्राईज उमेदवार येऊ शकतात असे आमदार सतीश पाटील यांनी सांगितलं. पाहूया पुढे ते काय म्हणतात. नाही राजीव शेट्टींशी मी चर्चा एक दोनदा माझी चर्चा त्यांची प्राथमिक झालेली आहे. परंतु आता वरिष्ठ पातळीवर त्यांची चर्चा होईल आणि हातकरंगले असेल किंवा इतर त्यांची काय मागणी आहे कारण की वंचितचा विषय तसाच आहे राजू शेट्टी साहेबांचा विषय तसाच आहे आणि मग मला वाटतं राज्य पातळीवर तिन्ही पक्ष बसून या सगळ्यांना एकत्रित करण्याचा काही पावलं पडलेली आहेत काही बैठका झालेल्या आहेत आता पुढच्या काळात आपल्याला स्पष्टता येणाऱ्या दहा पंधरा दिवसामध्ये दिसेल स्वराज्य सुद्धा तुमच्यासोबत येणार आहे का अजून तशी चर्चा वरिष्ठ पातळीवर काय झाली असली तर मला माहीत नाही आजच्या घडीला माझ्यापर्यंत तरी काही नाही परंतु वरिष्ठ पातळीवर तशी काही चर्चा झाली आहे का याची माहिती घेऊन मी तुम्हाला नाही फायनल भाजपची नावं फायनल नाही आहेत शिंदे अजून शिंदे गटाची शिंदे गटातल्या गेलेल्या खासदारांनी सात खासदारांनी माझी एक माहिती आहे सात खासदारांनी लेखी दिले की आम्हाला भाजपच्या चिन्हावर उभारायचं भाजपच्या चिन्हावर उभारायचं म्हणून लेखी दिले दहा तारखेला निर्णय आमदारांचा काय होतोय त्याच्यावर पुढचं राजकारण अवलंबून असणार आहे आणि म्हणून मला वाटतं उमेदवार या जानेवारी अखेरपर्यंत एकदा सीट वाटावं आमचं झाली की उमेदवारी फायनल झालीच असं आम्हाला हरकत शेट्टी सोबत घेण्यासाठी प्रयत्न नाही माझा शंभर टक्के प्रयत्न आहे राजू शेट्टींना बरोबर घेण्याचा राज्याचा ट्रेंड काय आहे म्हणूनच जे ज्या पद्धतीनं सत्तांतर झाले ते बघता काय ट्रेंड वाढतोय नाही महाविकास आघाडीला मॅन्डेट देणार मी काल परवा सुद्धा बोललो की लोक वाढ बघतायत मतदान करायची लोकांना संधी पाहिजे आता जी, आ, जी आ, यात्रा केंद्र शासनानं काढली त्याला लोकांनी जनतेनं विरोध केला राजकीय पक्षांनी विरोध करणं हा भाग वेगळा सामान्य जनतेनं त्यांना विरोध केला की हे खोटं आहे हे चुकीचं आहे हे लोकांच्यापर्यंत पोचलं आहे आणि म्हणून मला वाटतं जनता महाविकास आघाडीला मतदान करेल अशी आम्हाला खात्री आहे yes. त्यामुळे त्यांना माहीत आहे ना <laughs> शेजारी माया बसवत बसत होती ना, ना। त्यामुळे त्यांना माहीत आहे ना मी देत होतो का नव्हतो आता तो फॉर्म्युला राज्यातनं ठरलेला आहे की राज्यातनं त्यांनी ठरवलेला आहे की दहा टक्केच निधी विरोधकांना द्यायचा आता त्या फॉर्म्युलाची अंमलबजावणी ते, ते पालकमंत्री म्हणून करतायत आणि म्हणून आमचा प्रश्न असा आहे की सहा विधानसभा आम चार विधानसभा आमदारांच्या मतदारसंघात तुम्ही एकही रुपया देणार नाही नाही ठीक आहे मागच्या वेळी देखील माझ्याकडे आकडेवारी आहे म्हणजे मी किती पैसे कुणाला दिले याची आकडेवारी माझ्याकडे आहे दोन वर्षाची मी ती जाहीर करू शकतो काय अडचण नाही परंतु ठीक आहे सत्ताधारी म्हणून तुम्ही दहा पैसे जास्त घेतले आमच्या हरकत नाही परंतु विरोधक म्हणून अगदीच एक रुपये देणं हे कुठल्या घटनेत बसते जी शपथ मंत्रिमंडळाने घेतली की सगळ्यांना एक वागणूक आम्ही देऊ घटनेनं सगळ्यांना अधिकार दिले जिल्हा नियोजन समिती ही सत्तारूढ नियोजन समिती नाही आहे ती जिल्ह्याची नियोजन समिती आणि हे उद्या आम्ही पत्र देणार आहोत आठ तारखेला की निधीचं वितरण व्यवस्थित झालं पाहिजे नाही झालं तर शेवटी कोर्टात मी जाणार आहे राजू शेट्टी यांनी आठ दिवसांपूर्वी सेना जी आहे आता संकल्प अभियान राबवते त्यांची तयारी आता त्यांची युद्धपातळीवरती संकल्प यात्रेवरून काय विकल्प मिळाला हे अजून लोकांना कळलेलं नाही म्हणजे म्हणून नवीन यात्रेतनं आता काय मिळणार आहे म्हणजे कसं फोडलं कस गुवाहाटीला गेलो कस सुरतला गेलो कशा पद्धतीनं काय झालं हे दोन्ही पक्ष सांगणार आहेत का मला माहित नाही आपण म्हटलं होतं की निधी काँग्रेसच्या अनेक इच्छुक उमेदवार आहेत इच्छुक असणारे त्या ठिकाणी त्यांच्यातलं नाव येऊ शकते सरप्राईज एलिमेंट सुद्धा एखादा त्यामध्ये येऊ शकतो सांगता येत नाही शेवटी वरिष्ठ लेवलवर याची चर्चा होईल आणि योग्य तो उमेदवार निवडून येणारा उमेदवार आपल्याला मिळेल थोड्या दिवसात आपल्याला स्पष्टता दिसून येईल नाव नाही असं नाही म्हणलं मी म्हणजे आता सरप्राईज त्यातला पाच मधला असू शकतो काय असू शकतो ना सरप्राईज म्हणजे सरप्राईज असत्राईजचा बऱ्याच वेळा हाच वाक्य जे आहे ते आपल्याकडून आले नाही अजून काहीच म्हणजे काय आता काय पहिलं सीट वाटप होईल मग ती काँग्रेसच्या वाट्याला येते शिवसेनेला येते का राष्ट्रवादीला ती वाट्यात आल्यावर मग तो पक्ष राहिलेल्या दोन पक्षांच्या बरोबर समजा काँग्रेसला आली तर काँग्रेस शिवसेना आणि राष्ट्रवादी बरोबर चर्चा करेल आणि उमेदवार बाबा दोन उमेदवार इच्छुक आहेत तीन इच्छुक आहेत त्यातला कोण द्यावा अशी सरासर चर्चा होईल आणि तो निर्णय होईल आणि म्हणून नाही नाही मी इच्छुक नाही आहे त्याच स्पष्टता पूर्वीच या ठिकाणी केलेलं आहे माझा माझ्या इच्छुकतेचा प्रश्न त्या ठिकाणी नाही दुसरं नाव नाही नाही नेता म्हणून आम्ही मी विधान परिषदचा असल्यामुळं आम्ही सगळेच त्या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी होतो आणि निश्चितपणे त्यांच्या नेतृत्वाखालीच एक चैतन्यमय वातावरण या देशामध्ये भारत जोडमळ निर्माण झालं ते वातावरण पुढं घेऊन जाण्याचा आमच्यासारख्या तरुण पिढीचा प्रयत्न असणार आहे बोललं जाते महाविकास आघाडीचं किंवा इंडिया आघाडीचं काय धोरण ठरलेलं आहे कारण कोल्हापूरच्या जागेवरती ठाकरे गटाने क्लेम केलाय नाही मला वाटते आज काँग्रेस पक्षाची आमचे वरिष्ठ नेते आमच्या काँग्रेस पक्षातल्या ने वरिष्ठ नेत्यांना कुठल्या जागा राज्यामध्ये हव्या आहेत त्याची यादी दिलेली आहे आणि म्हणून आता येणाऱ्या अर्धा दिवसामध्ये या सगळ्या गोष्टीची स्पष्टता येईल आमची भूमिका जी काय आहे जिल्ह्यातली काँग्रेस म्हणून ती एकत्रित बैठकीमध्ये मी ती मांडलेली आहे मी ती जाहीरपणे बोलणं ब संयुक्तिक राहणार नाही परंतु आमचा एकच उद्देश असेल की महाविकास आघाडीचे खासदार जास्तीत जास्त निवडून आणणं महाराष्ट्रामध्ये हा एकच उद्देश आमचा प्रामुख्याने या ठिकाणी असतो सीट काँग्रेसला मिळते राष्ट्रवादीला मिळते शिवसेनेला मिळते याच्यापेक्षा भाजपच्या गैरकारभाराविरुद्ध इंडिया आघाडी म्हणून लढणे ही आमची प्रायोरिटी असणार